नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज करणार आहे असा पदार्थ जो जगभरात प्रसिद्ध आहे आणि त्याची मायभूमी ही मुंबई आहे आणि तो पदार्थ लहानांपासून मोठ्यापर्यंत आवडणार आहे आणि त्याचं नाव घेतल्यानंतर माणसाच्या तोंडाला पाणी सुटतं. असा पदार्थ म्हणजे वडापाव. वडापाव हा मुंबईमध्ये थोडीशी भूक भागवण्यासाठी हा केलेला पदार्थ हा एवढा लोकप्रिय झाला आहे की जगभरामध्ये हा महाराष्ट्राची ओळख म्हणून ओळखला जातो. चला तर आपण सुरुवात करूया. मी इथे अर्धा किलो बटाटे शिजवून घेतलेत. हे लसूण, आलं, कोथिंबीर, मिरच्या. आपण झणझणीत वडापाव करणार आहोत, त्यामुळं मिरच्या मी भरपूर घेतल्यात. हे वडापावसाठी तळून घेण्यासाठी ह्या मिरच्या घेतल्यात. तिथं साहित्य, इथं मोहरी, जिरा पावडर, तुम्ही जिरंसुद्धा घालू शकता. मी हळद, धने पावडर, तेल, मीठ आणि ओवा. चला तर सुरुवात करूया पहिला बटाटा भाजीची. महाराष्ट्राची ओळख सांगणारे भरपूर पदार्थ आहेत. पुरणपोळी, लाडू असे भरपूर पदार्थ आहेत. त्यामधील महत्त्वाचा म्हणजे वडापाव हा अत्यंत लोकप्रिय पदार्थ झाला आहे. कढईमध्ये तेल घालूया. तेल गरम होत आहे तोवर आपण हा मसाला हे सगळं मिक्सरला बारीक करून घेऊया. हा आपण माल मसाला सगळा बारीक करून घेतला आहे. बटाटा पण सोलून घेतले. हे कोथिंबीर, आलं आणि मिरची, लसूण हे बारीक करून घेतले. तेल गरम झाले, त्यामध्ये घालूया आता मोहरी. मोहरी तडतडले, आता ह्यामध्ये घालूया हा मसाला. मसाला तेलात भाजून घेत आहे. एक विशेष गोष्ट आहे वडापावची, वडापावला कोणताही पर्याय कुणालाच भेटला नाही. वडापाव ओनली वन वडापावच आहे. मसाला चांगला भाजून घेऊया. आता मसाल्यामध्ये घालूया थोडंसं जिरा पावडर, धना पावडर, हळद आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये घालूया बटाटे कुस्करून. बटाटे पण चांगले शिजले. आता ह्यामध्ये घालूया मीठ आणि हे चांगलं सगळं व्यवस्थित हलवून घेऊया. आपली बटाट्याची भाजी तयार झाली आणि ही गार होण्यासाठी आपण ठेवूया. बटाटा आता गार झालाय आणि आपण अशा चापट्या करून घेऊया सगळ्या, म्हणजे असे गोल करून घेऊया आणि ठेवूया इथं. सगळ्या पिठाच्या बटाट्याच्या अशा गोल चापट्या करून घेऊया. वडापावचं हे चापट्या तयार झालेत आणि आपण आता पिठाची घट्ट पिठाची तयार करून घेऊया, म्हणजे वड्याची ओवा घालून घेऊया.
थोडीशी हळद, मीठ. आपण पीठ तयार करतोय तो इथं तेल गरम करायसाठी ठेवले मी. आता हे आपण थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेऊया. अगदी थोडं थोडं पाणी घालून घट्टसर करून घ्यायचं. मला वड्याचं पीठ तयार करण्यासाठी एवढं 1.5 ग्लास पाणी लागले. आणि हे पीठ बघा कसं झालं एकदम असं. वडा तयार करायच्या अगोदर आपण मिरच्या भाजून घेऊया. असं मिरच्या बाजूला ठेवून आपण जरा लांब जाऊया, नाहीतर तोंडावरतील आपल्या. मिरच्या तळल्या गेल्या. आता आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण वडे करायला घेऊया. हे व्यवस्थित असं बुडवून सांगता ह्यामध्ये एक एक सूप करून सोडून द्या. चार वडे बसले त्यामध्ये हे चांगले तळून घेऊया. बघा तर कसे उचलले गेलेत व्यवस्थित. अशी पलटी मारून घेऊया. हे पीठ एकसारखं हलवले की वडे एक चांगले खुसखुशीत होतात बरं का. व्यवस्थित तळून घेऊया. वडे तळत आहेत तर आपण हे पोट फाडून घेऊया. ह्याचे मधून कट करून घेऊया. वडे तळले गेले. मी असे पाव कट करून घेतलेत. या पावमध्ये तुम्ही हिरवी चटणी किंवा खोबरे चटणी सुद्धा लावू शकता. हे आपण साधे सिंपल वडेपाव करणार आहे, त्यामुळे काही त्यामध्ये घालणार नाही आहे. त्यामुळे वडे कसले चांगले खुसखुशीत झालेत बघा, टुमटुमीत फुगलेत. गरमागरम वडेपाव तयार झालेत. आता हे वडे आपण ह्या पावामध्ये घालून घेऊया. बघा कसे दिसतात आपले वडे, एकदम भारीच. आणि ह्यावर ठेवूया एक मिरची. बघू शकताय आपले वडे तयार झालेत. आमच्या वडापाव लवरकडून ज्यांनी वडापाव तयार केला आहे त्यांना धन्यवाद. बघू शकता आपले वडे कसले छान झाले, दाखवले तुम्हाला, एकदम खुसखुशीत. बघा व्यवस्थित खुसखुशीत झाले. वरची लेअर पण एकदम बारीक झाले, छान झाले. असेच एकदा वडे घरी तयार करून पहा आणि असंच आपलं चॅनेल पाहत राहा. धन्यवाद.